या कुंदे तुषार हरधवलया शुभ्र वस्त्रावना या वीणावर दंडवणित श्वेत पद्मासनया ब्रह्मचातुर्य संकरित बाबू देव सदा वंदित सामा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापा मुंग करती वाचल्य पुंगु लंगे गिरी गिरिमेत कृपा तम वंदे परमानंद माधव नारायण नमस्कृती नरचैव नरोत्तम देवी सरस्वती चैव धरते जय मूर्ती देता वासुदेव संतु देव कंस चारणमर्दनम देवी की परमानंद वंदे वंदे जगद्गुरु. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वर गुरुदेव परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. तर आपण काल पाहिला होता अध्याय 15वा. आज आपण घेणार आहोत अध्याय 16वा, कानिफ गोरक्ष भेट, गोपीचंदाची कानउघडणी. श्री गणेशाय नमः. कानिफ गोरक्ष व गोपीचंदाची कानउघडणी. श्री गणेशाय नमः. मच्छिंद्रनाथाचे विचार केला, हा कानिफा परत जाईल, मग त्याला गोरक्ष भेटेल, गोरक्ष माझा शोध करीत असेल, त्याला हा माझा ठाव ठिकाणा सांगेल, मग गोरक्ष येथे येईल, मला घेऊन जाईल. पण तसेच तर व्हायला नको आहे. येथे जे सुख मिळाले ते कसे सोडू? तेव्हा कानिफाला येथेच गुंतवावा. मग त्याने कानिफाला मोह पाडण्यासाठी सुंदर सुंदर स्त्रिया पाठवल्या. त्यांना पाहून देव, ऋषी, तपस्वी कोणीही भुललेले असते, पण कानिफ काही भुलला नाही. त्यांच्या शिष्यांना सुद्धा त्यांनी स्त्रियांनी मोह पाडण्याचा प्रयत्न केला, पण त्यातला एकही भुलला नाही. एक महिना झाला, कोणीच वश होईना. मच्छिंद्राला वाटले, धन्य आहे या नाथपंथांची, मी मात्र मारुतीच्यासाठी इथे रमलो. त्यांचा निरोप घेण्यासाठी कानिफ आला. तेव्हा मच्छिंद्र काय बोलणार? त्याने मोठ्याने सन्मानाने त्याला निरोप दिला. खूप संपत्ती, हत्ती, घोडे, कानाती तंबूर, वाट्या, संबिका, रत्ने, मोती, काहीतरी उपयोगी वस्तू दिल्या. एका कोसभर अंतरावरून मच्छिंद्र त्याच्याबरोबर गेला. मग जय जयकार केला. कानिफाने राज्य सोडले. आता आपण पाहिलं असेल तर कानिफनाथ मच्छिंद्राच्या इथे गेला आणि मच्छिंद्र कानिफ जाऊन गोरक्षाला भेटेल आणि सर्व सांगेल. तेव्हा गोरक्षाला जर कळले की मी इथं आहे तर गोरक्ष मला न्यायला येईल आणि इथून मला घेऊन जाईल. आता मी ह्या संसारात अडकलेलो आहे, तर हे सगळं कसे सोडू? यासाठी यांनी काय, मच्छिंद्रनाथ यांनी काय केले की कानिफनाथाला तिथे गुंतवण्यासाठी छान छान राण्या पाठवल्या, त्यांना मोहित करण्याचा प्रयत्न केला. परत त्यांना हत्ती, घोडे असे सर्व देण्याचा प्रयत्न केला, पण नाथपंथी कुणापुढे झुकणार नाही हे त्यांना माहीत होतं. त्यामुळे ते त्यांना भुलले नाही व नाथपंथी म्हणजे कानिफ तिथून कानिफाने त्यांचा निरोप घेतला. निरोप घेताना रत्ने, घोडे या सर्व वस्तू दिल्या, पण कानिफाने त्या कुठल्याच स्वीकारल्या नाही.
कोसभर अंतरापर्यंत मच्छिंद्र त्यांच्यावर गेला. मग जय जयकार केले. कानिफ श्रीराज्य सोडले. देशोदेशी हिंडत तो गौड बंगालात सुद्धा गेला. जेथे तो त्या शिष्य जात तेथे त्यांचे उत्तम स्वागत होई. पुढच्या गावी ते ग्रामस्थ त्यांची पाठवणी करीत. सर्वत्र कानिफनाथाची व त्यांच्या शिष्यांची कीर्ती दुमदुमली. लपटणा नगरात गोपीचंदाला सुद्धा कळले. त्याने दूत पाठवले, वृत्त काढले. कानिफनाथाचे वैभव, त्यांची सिद्धी, त्यांचा पराभव, त्यांचे वैराग्य, त्यांचे तपस्वी शिष्य सर्वत्र झालेली चांगली कीर्ती राजाने ऐकली. इकडे काय झाले? गोरक्षनाथ ही बंगाल देशात आलेला होता. मार्गात एक अरण्यात त्याला कानिफ व त्याचा शिष्य मळा दिसला. दोघे भेटले. एकमेकांना भेटून त्यांना फार आनंद झाला. प्रेमाने गोष्टी चालल्या होत्या. कानिफनाथाला वाटले गोरक्षाला आपल्या विद्येची चुणूक दाखवावी. तेव्हा तो गोरक्षाला म्हणाला, ही आमराई मधुर फळांनी भरलेली आहे. फळे खायला आणू का? गोरक्ष म्हणाला, नको, उगाच कशाला त्रास. कानिफ म्हणाला, त्यात त्रास कसला? शिष्यांनी सांगतो, ते आंबे तोडून आणतील. गोरक्ष म्हणाला, एवढा त्रास त्यांना कशाला? आता शिष्य आहेत, नसते तर स्वतःच आणावे लागतील. तुमची इच्छाच असती तर माझ्यासाठी एवढेच करा. आपल्या विद्येच्या बळाने तुम्ही ते ती फळे आणून द्या. कोणी उठून जायचे नाही. कानिफाला तेच हवे होते. त्याने भस्मावर विभक्तास्त्र व आकर्षण अस्त्र जप करून भस्म फेकले. त्यामुळे झाडावरचे पिकलेले आंबे सुटले व तरंगत समोर समोर येऊन हातात पडले. कितीतरी आंबे आले. सर्व शिष्यमंडळी व गोरक्ष आंबे खाऊन तृप्त झाले. सर्वांनी हात धुतले, तोंडे धुतली. नंतर गोरक्षाला वाटले आपणही विद्याही याला दाखवावी. मग गोरक्षाने सुद्धा विभक्तास्त्र व आकर्षण याचा उपयोग करून आणखी दूरच्या आमराईतली फळे आणली. ती पण खाऊन झाली. पुष्कळ उरली. सर्वांनी ढेकरे दिली. मग गोरक्ष म्हणाला, ही उरलेली फळे पुन्हा वृक्षांना लावून ठेवावी. कानिफ गडबडला. तो म्हणाला, असे कधी झाले आहे? गोरक्ष म्हणाला, खरा गुरुभक्त असेल तर त्याला काय अशक्य आहे? गुरुपुत्र पवित्र श्रद्धावंत असेल तर तो दुसरा ब्रह्मदेव सुद्धा उत्पन्न करेल. इकडचे जग तिकडे करेल. त्याला काय कठीण आहे? त्यावर कानिफ म्हणाला, अरे हो, माहीत आहेस तू, माहीत आहेस. तुझा गुरु माहीत आहे. तुमची योग विद्या, योगाचे नाव, भोगाची हवा, सगळे राज्य तुझ्या गुरुने भोगले आहे, अजून भोगतोय. कशाला उगाच उल्लंघना करतोस? ते शब्द ऐकताच गोरक्ष कळवळला, दुःखी झाला. तो पण म्हणाला, तुझा गुरु पण केवढा प्रतापी आहे माहीत आहे. 10-12 वर्ष लिदीच्या कुपात पडला आहे. प्रत्यक्ष नरकात त्याला स्वतःचा उद्धार नाही करता येत, तो तुला काय उद्धार? जरा चार सिद्धी मिळाल्या की झाले, शिष्यांचा तांडा फिरवतो. शिलापट्टण नगरात बघ जा जाऊन. राजा गोपीचंद त्या जालिंदराला चांगला वत्सात भेटलाय. शेणकीत पुरून टाकलाय त्याला. माझा गुरु असा नाही. मारुती सकट सगळ्या देवांना शरण आणले आहे त्याने. आत्ता पाहता आत्ता पहाच त्याचा पराभव. जय मच्छिंद्रनाथ, जय अलख निरंजन. आता ही पडलेली फळे पुन्हा डळावर जाऊन चिटकतील चिटकतील. गोरक्षाने पुन्हा स्पर्शास्त्र म्हणून ते आंबे झाडांना चिटकवले. ते पाहून आणि जालिंदराचे वर्तमान ऐकून कानिफ प्रांजलपणाने गोरक्षाला शरण आला. गोरक्ष राज्याच्या दिशेने निघाला. मच्छिंद्र कुठे आहे त्याचा पत्ता त्याला लागला होता. कानिफ हेलपट्टा नगराकडे निघाला. जालिंदराची वार्ता त्याला कळली होती. त्यांचा शोध घेतल्याशिवाय त्याला रावेना. तर आपण पाहत असाल तर दोन्ही शिष्य कानिफनाथ आणि गोरक्षनाथ हे मच्छिंद्रनाथाचे एक शिष्य आणि जालिंदराचा शिष्य हे एकमेकांना भेटले. एकमेकांना भेटल्यानंतर त्यांना फळे खाण्याची इच्छा झाली. तेव्हा आंब्याच्या एका झाडाखाली ते फळे खायला बसले. तेव्हा त्यांना एकमेकांची शक्ती दाखवायची होती. म्हणून गोरक्षाने म्हटले, तू फळे खायची ती, तेव्हा ते तू शिष्यांना न पाठवता फळे आणून दाखव. तेव्हा जालिंदराने, सॉरी, कानिफाने ती फळे ती आकर्षण ते मंत्राच्या साहाय्याने ती फळे तिथे आणली आणि गोरक्ष म्हणला की ती फळे जशीच्या तशी आता चिटकून दाखव. तेव्हा कानिफ जरा गडबडला. तेव्हा कानिफनाथ त्याला म्हटला, हा माहिती आहे तुझी गुरुभक्ती, की तुझे जे गुरु आहे ते आता श्रीराज्यात आहे. तेव्हा गोरक्षनाथ सुद्धा त्याला म्हटलं की हा, तुमची पण गुरुभक्ती आहे की तुमचा गुरु कुठे आहे, शेलाच्या लग्नीत तिकडे बसलेला आहे. तेव्हा एकमेकांना एकमेकांच्या गुरुचे कुठे आहेत हे कळले. त्यानंतर ते त्यांच्या गुरुचा शोध घेण्यासाठी त्या गावात गेले. कानिफ गडबडला. तो म्हणाला, असे कधी झाले आहेत? गोरक्ष म्हणाला, खरा गुरु भक्त असेल तर त्याला अशक्य काही नाही. गुरु पवित्र श्रद्धावंत असेल तर दुसरा बनवेल, समर्थ करेल. इकडे तिकडे काही झाले आपलं. मच्छिंद्र कोठे आहे त्याचा पत्ता त्याला लागला. तेव्हा कानिफ हेलपट्टा नगराकडे निघाला. जालंधरची वार्ता त्याला कळली होती. त्यांचा शोध घेतल्याशिवाय त्याला रावेना. कानिफ येथे येत आहे हे कळताच राजा स्वतः मोठ्या वैभवासहित त्याचे स्वागत करायला आला. जालिंदर घाणेरडा होता. हा योगी कसा वैभवशाली आहे. माझ्यासारखा राजाला असा ज्येष्ठ गुरुच लाभतो. आईला काय कळते, असे विचार त्याच्या मनात होते. कानिफ संतापलेला होता, पण गुरुची प्रत्यक्ष भेट झाल्याशिवाय राजावर राग करणे बरे नाही असे त्याने ठरवले. राजासमोर आला. त्याने समोर लोटांगण घातले, त्याची स्तुती केली, त्याला राजवाड्यात नेले. तरी कानिफ शांत होता. राजाने अनुग्रह मागितला तेव्हा मात्र कानिफाने रागाने म्हटले, राजा, ज्याचा खरा अनुग्रह तू घेतला पाहिजेस त्याला तू पुरून ठेवले आहेस घोड्याच्या लदलीत शेणात, आणि माझ्या पुढे कशाला रे लोटांगण घालतोस? राजा हे ऐकताच घाबरला. त्याने संतांची दयाळू वृत्ती वर्णन केले, वारंवार क्षमा मागितली. तेव्हा कानिफाने त्याला अभय दिले व त्याला घेऊन तो आपल्या स्वतःच्या शिबिरीत गेला. इकडे त्याचे भाषण ज्या दासीने ऐकले त्यांनी मैनावतीला सगळे सांगितले. मैनावती दुःखी व्याकुळ होऊन राजाला भेटली व त्याला फार बोलली. राजाने तिची पण क्षमा मागितली. कानिफाचा राग शांत करण्याचे काम राजाने आईलाच करायला सांगितले. पुत्रासाठी आई काय करणार नाही. मैनावतीने कानिफाची भेट घेतली. आपण जालिंदराची शिष्य आहात असे सांगितले. कानिफ म्हणाला, एवढा मोठेपणा सांगतेस तर त्या लदलीत पुरून का ठेवले? हीच का तुझी गुरुभक्ती? खासा न्याय आहे. ती म्हणाली, गुरुबंधू, मी तुमची बहीण आहे. मी काय सांगते ते ऐका. मला ही गोष्ट मुळीच माहीत नव्हती. गोपीचंदाला मी तुमच्याकडून अनुग्रह घेण्यासाठी विनवणीत होते, तेव्हा त्यानेच हे गुप्तपणे केले. मला आता दुसरीकडे तुमचे बोलणे कळले म्हणून मी धावत आले. जालिंदरनाथ गोपीचंदावर कोप करतील तर मी बुडलेच म्हणून समजेन. गुरुबंधू, सर्वांनाच तू वाचव, तूच वाचव. मैनावतीचे बोलणे ऐकून कानिफाचे मन द्रवले. त्याने तिला भिवू नकोस असे सांगितले. मी राजाचे अकल्याण करणार नाही असे अभिवचन दिले. तेव्हा मैनावती वेगळ्या वाटेने राजवाड्यात गेली. मैनावतीचे गोपीचंदाला जेव्हा सर्व सांगितले तेव्हा त्याची भीती कमी झाली. जालिंदरनाथ जिवंत आहे की नाही याची गोपीचंदाला माहीत नव्हती, पण मैनावतीने योगीराजांचे तपोबल जाणून होती. जालिंदरनाथ प्रकट कसे झाले ही कथा पुढील अध्यायातील. फलश्रुती त्याच्या पठणाने दृष्ट स्वप्नांनी बाधा नष्ट होतील. श्री नवनाथ कथा तसार अध्याय 16 संपूर्ण. तर आपण या अध्यायात पाहिलं तर कानिफनाथ आपल्या गुरूंना भेटण्यासाठी गेले असता की गुरूंना कशा प्रकारे त्या शेणाच्या लदीत त्यांनी गाडलेलं आहे हे कळताच ते संतापले. पण ते राजावर कुठलाही त्यांनी तिथे राग काढला नाही. राजाच्या दरबारात ते गेले आणि राजाने त्याची आपला गुरु असा असावा असे म्हणून त्यांची लोटांगण घालून नमस्कार केला. तेव्हा कानिफनाथाने त्याला सांगितले की मला तुला ज्याच्याकडून ज्याला गुरु करायचे तू त्याला शेणाच्या लढणीत काढले आणि माझ्या कशालाच पाया पडतो, लोटांगण घालतो. तेव्हा मैनावतीने त्याचे बोलणे ऐकून मैनावतीला असे वाटलं की आपल्या मुलाला हे कोप करतील. त्यामुळे त्यांनी कानिफाकडे जाऊन क्षमा मागितली आणि सगळा वृत्तांत सांगितला की मी जालिंदरनाथाची शिष्य आहे. मग तू शिष्य आहे तर तू का माझ्या गुरुला या शेणाच्या लदणीपासून तू वाचवले नाही? तेव्हा ती त्याची क्षमा मागते आणि तपोबल क्षमा मागते. अशा ठिकाणी मग आता ही कथा पुढील अध्यायात आहे की जालिंदरनाथ प्रकट कसे झाले. चला तर मग.
श्री नवनाथ कथासार अध्याय 16 संपूर्ण. व राजाची नीट व्यवस्था लावून गोपीचंद पुढील अध्यायात येईल. व्यवस्था लावून गोपीचंदाची गोष्ट पुढील अध्यायात येईल. अध्यायाच्या पाटण्याने श्री नवनाथ कथासार अध्याय 17वा संपूर्ण.